रे नगरमधील 15,000 घरांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाटप करण्यात येणार असून याची जय्यत तयारी करण्यात येत आहे.
कुंभारी इथं 30,000 घरांचा भव्य रे नगर गृहप्रकल्प उभारण्यात येत असून शुक्रवारी पहिल्या टप्प्यातील 15,000 घरांचं वाटप देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. रे नगरचे मुख्य प्रवर्तक आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात येत असून मंडप उभारणी करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. या कार्यक्रमासाठी 1 लाख जण उपस्थित राहणार असून सर्वांसाठी बसण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या रस्त्यावरून रे नगरमध्ये येणार आहेत तो रस्ता, त्या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात येत आहे. तसंच विविध विभागांच्या वतीनं आवश्यक ती तयारी करण्यात येत असून सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक त्या उपाययोजना पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहेत. जिल्हा प्रशासन देखील दौऱ्यासाठी सज्ज आहे.